मनोज जरांगे पाटील आता समाजकारणाऐवजी राजकारण करत असल्याचा आरोप नरेंद्र पाटील यांनी केला आहे.
अण्णासाहेब पाटील आर्थिक मागास विकास महामंडळाचे अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सोलापुरातील पत्रकार परिषदेमध्ये विविध विषयांवर आपली भूमिका स्पष्ट केली. मराठा आरक्षणासाठी लढाईचा प्रवास हा मनोज जरांगे पाटील यांनी सुरू केला नाही, तर तो अण्णासाहेब पाटील यांनी 1980 पासून सुरू केलाय. यानंतर अनेक मान्यवरांनी यासाठी पाठपुरावा केलाय. मात्र यापूर्वीच्या काळामध्ये दोन समाजात वाद निर्माण केला गेला नव्हता आणि तशी वक्तव्यही केली जात नव्हती. कालपर्यंत जरांगे पाटील हे समाजकारण करत होते, परंतु आज ते राजकारण करत आहेत. पाडापाडीचं राजकारण हाती घेतलंय. ज्या सरकारच्या काळात कुणबी प्रमाणपत्र शोधून दिलं, त्याच सत्ताधारी सरकारमधील एका पक्षाच्या नेत्याला टार्गेट केलं जात आहे. विशिष्ट पक्षाच्या विरोधामध्ये आंदोलनं केली जात आहेत, असा आरोप करताना आता मराठा समाज सावध झाला आहे. मनोज जरांगे पाटील हे एका व्यक्तीला टार्गेट करत आहेत. त्यांच्या मागे बोलवता धनी कोण आहे हे शोधावं, असंही अध्यक्ष नरेंद्र पाटील यावेळी म्हणाले. केंद्र सरकारनं दिलेलं EWS 10% आरक्षण हे मराठा समाजाच्या हिताचं आहे. केंद्र स्तरावर मोठ्या प्रमाणात याचा मराठा समाजाला लाभ होऊ शकणार आहे, असंही यावेळी अध्यक्ष नरेंद्र पाटील यांनी सांगितलं.
इटेन बॅटरी होलसेल आणि रिटेल. सोलापूरकरांनो, आता अशी इन्व्हर्टर ट्युब्युलर बॅटरी आपल्या घरी बसवा, जी किमान 8 वर्षे टिकेल. बॅटरी अशी वस्तू आहे, ती खराब झाल्यावर दुरुस्त होत नसते, ती बदलावी लागते आणि बॅटरीची किंमत ही जास्त असते. इटेन ही ॲडव्हान्स्ड टेक्नॉलॉजी वापरून बनवलेली बॅटरी आहे. तिचं आयुष्यही जास्त आहे. तिचं आयुष्य किमान 8 वर्ष मिळेल. इटेन या एकमेव बॅटरीला 4 वर्ष रिप्लेसमेंट, पुढील 4 वर्ष पुरवठा वॉरंटी आहे. जितकी जास्त वॉरंटी तितकी काळ टिकते. आम्ही या व्यवसायात 23 वर्षांपासून आहोत. आम्ही विकलेल्या अनेक बॅटरीज 8 ते 13 वर्ष चालल्या आहेत. आमचा पत्ता 688, दक्षिण कसबा चौपाड, बालाजी मंदिरच्या मागे. Mobile number 9422069391.